हे आहे इंदापूर तालुक्यातलं भवानीनगरचा परिसर. प्रचंड वादळ, तुफान वारा आणि त्याचबरोबर त्याच अनुषंगानं पडणारा पाऊस. या वादळी पावसानं आज भवानीनगरमधील प्रत्येकाला भयचकित करून टाकलं. अवकाळी पावसाचा पहिला तडाखा भवानीनगरला अशा स्वरूपात बसला. इंदापूर तालुक्यातल्या बारामती आणि इंदापूरच्या वेशीवरचं गाव असलेलं हे भवानीनगर, ज्या पद्धतीनं आपण पाऊस पाहत आहात त्यामध्ये वाऱ्याचा वेग किती तुफान आहे हे तुमच्या लक्षात येईल. अत्यंत तुफान वाऱ्यानं इथल्या लोकांनाही, लोकांच्या मनातही भय निर्माण केलं. असा पाऊस आज दुपारच्या वेळी पडलेला आहे इंदापूर तालुक्यातल्या भवानीनगर परिसरात. यावेळी वाऱ्याचा वेगही तुफान होता, सोसाट्याचा वारा होता आणि या वादळी वाऱ्यामुळं काही ठिकाणी झाडंही उन्मळून पडलेली आहेत. असा हा अत्यंत भीतीदायक वाटणारा पाऊस आज दुपारी चार पाचच्या दरम्यान हा पडलेला आहे आणि इतका तुफान हा अवकाळी पाऊस पडला की येथील प्रत्येकाला फार मोठ्या नुकसानीची धग आपल्याला लागेल अशा स्वरूपाची भीती वाटली. अचानक वादळी वारा सुरू झाला आणि या वादळी वाऱ्याबरोबर जे पाऊस सुरू झाला त्या पावसानं प्रत्येकाच्या मनात भीती निर्माण केली.